वैद्यकीय औषधी इंजेक्शनचा नशेसाठी वापर विक्री प्रकरणी वितरक मुख्य संशयित इंतजार अली झहिरुद्दीनला अटक महात्मा गांधी चौक पोलिसांची कारवाई सांगली मिरजत नशेचे औषधे विकणाऱ्या टोळीला मिरजत पोलिसांनी जेरबंद केले होते या प्रकरणी नशेची वैद्यकीय औषधे इंजेक्शन वितरण करणारा उत्तर प्रदेश येथील मुख्य संशयित इंतेजार अली जहिरुद्दीन याला अटक करण्यात आली आहे मेरजेतील महात्मा गांधी चौक पोलिसांनी ही कारवाई केली आहे आतापर्यंत अटक केलेल्यांची संख्या तेरावर पोहोचली आहे आरोपी रोहित अशोक कागवाडे ओंकार रवींद्र मुळे अश्पाक बशीर पटवेगार वैभव उर्फ प्रशांत शिवाजी पाटोळे ऋतुर्याज आबासाहेब भोसले अमोल सर्जेराव मगर साईनाथ सचिन वाघमारे अविनाश पोपटकाळे देविदास शिवाजी घोडके आकाश अंकुश भोसले हनुमंत पांडुरंग शिंदे ललित सुभाष पाटील इंतजार अली जहिरुद्दीन अशी आतापर्यंत अटक केलेल्यांची नावे आहेत आरोपींच्याकडून सव्वा सहा लाख किमतीचे मेफेनॉईन इंजेक्शनच्या बॉटल इतर गोळ्याने साडेआठ लाख रुपये किमतीचे वाहने असं साडे चौदा लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला होता त्यांच्यावर महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे या प्रकरणी उत्तर प्रदेश येथून वितरण करणारा मुख्य संशयित इंतजार सांगलीचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर पोलीस उपाधीक्षक प्रणिल गिल्डा महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सदर कारवाई करण्यात आली आरोपी पण आले सकोल तपासून मोठा समोर त्यांची आम्ही कोठडी पण मागतोय कोठडी दरम्यान जे आहेत त्याच्यापर्यंत आम्हाला पोचता येईल आता नुकतंच आम्ही आम्हाला वर्षभरामध्ये चार्ज घेतला आहे ते विविध संघटनांनी विद्यार्थी असतील किंवा काही यंगस्टर्स असतील त्यांच्यामध्ये नशेचं प्रमाण वाढत चाललं आहे